या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण जाहीर होताच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जोरदार हालचालींना वेग आलाय. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर तातडीनं मंगळवारी दुपारी पार्क चौकातील शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या कार्यालयात प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सोलापुरातील सर्व प्रभागामध्ये राष्ट्रवादीच्या बैठका घेऊन आगामी महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद दाखवण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. तसंच महापालिका निवडणुकीमध्ये सर्व धर्मीय उमेदवारांना सामावून घेऊन महापालिकेत सत्तेच्या दिशेनं वाटचाल करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. अबकी बार 50 पारचा नारा देत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यावर लक्ष केंद्रित करणार असल्याचं शहराध्यक्ष संतोष पवार यांनी सांगितलं. या बैठकीला शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदन शिवे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, माजी सरचिटणीस प्रमोद भोसले, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, युवक अध्यक्ष सुहास कदम, माजी नगरसेवक सिद्धाराम आनंदकर, गणेश पुजारी, वाहिदा शेख यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.